अहिल्याबाई होळकरांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी सुप्रिया सुळे गेलेल्या होत्या. त्यावेळेला आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी त्यांच्याशी संवाद साधला. खूपसं बोलायला त्या उत्सुक दिसल्या नाहीत, अगदी मोजक्या शब्दांमध्ये त्या उत्तरं देत होत्या. पुढची बातमी, रावसाहेब दानवे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाल्यानं आता त्यांच्या जागी भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण याबाबत चर्चा सुरू झालेली आहे. दानवे केंद्रात मंत्री झाल्यानं आणि एक व्यक्ती एक पद हा भाजपमध्ये नियम असल्यानं प्रदेश भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार हे निश्चित मानलं जात आहे. मुंडे, महाजन यांची नावं प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. दानवे मराठा समाजाचे आहेत, त्यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष नेमताना पुन्हा मराठा चेहराच दिला जाईल का याबाबतही उत्सुकता आहे. तर अमित शहा यांचीही मंत्रिमंडळात वर्णी लागल्यामुळे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण यावर सुद्धा चर्चा सुरू झालेल्या आहेत. राष्ट्रपती भवनासमोरच्या प्रांगणामध्ये नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकारी मंत्र्यांनी काल शपथ घेतली. हा एक ऐतिहासिक शपथविधी सोहळा ठरला. देश परदेशातील आठ हजार पाहुण्यांनी हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवला.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं।
दिल्लीतील राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात नरेंद्र मोदींनी दुसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. मोदी सरकारचा हा शपथविधी उपस्थितांचे डोळे दिपवणारा एक भव्य दिव्य सोहळा ठरला. संध्याकाळी सात वाजता शपथविधी सोहळ्याला सुरुवात झाली. या सोहळ्यासाठी तब्बल आठ हजार पाहुण्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, नेपाळ आणि भूटान या देशांच्या प्रमुखांनी आवर्जून हजेरी लावली. देशातील प्रमुख राजकारण्यांसोबत विविध क्षेत्रातल्या दिग्गजांनीही या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याचा आनंद घेतला. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी त्यांच्या पत्नी आणि रिलायन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा नीता अंबानी यांच्यासोबत उपस्थित होते. याचबरोबर रतन टाटा, गायिका आशा भोसले, अभिनेत्री कंगना रानौत, अभिनेता शाहिद कपूर, दिग्दर्शक करण जोहर असे अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी यावेळी उपस्थित होते. मोदींनी शपथ घेतल्यानंतर एक एक करत इतर मंत्र्यांनी शपथ घ्यायला सुरुवात केली. हा सोहळा सुरू असतानाच सूर्य मावळतीला गेला आणि असंख्य दिव्यांच्या प्रकाशात राष्ट्रपती भवनाचा हा परिसर अक्षरशः न्हावून निघाला. एकीकडे हा सोहळा सुरू असतानाच मोदींच्या मातोश्रींनी मात्र टीव्हीवर आपल्या लेकाचं जगभरातून होणारं कौतुक पाहिलं.
खरं तर काही अपवाद वगळता आजवर केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा हा राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये आयोजित केला गेला. मात्र चंद्रशेखर यांच्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्येच याच राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. तोच पायंडा नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही कायम ठेवलेला बघायला मिळालाय. Bureau report, news eighteen Lokmat.
दरम्यान याच शपथविधी सोहळ्यादरम्यानची एक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधी सोहळ्याच्या गर्दीत आशा भोसले अडकल्या होत्या. त्या गर्दीतून त्यांची सुटका केली ती केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी. याबद्दल आशा भोसले यांनी स्मृती इराणी यांचे आभारही मानले. इराणी मदतीला पुढे आल्या आणि मी सुखरूप घरी पोहोचेन याची काळजीही घेतली. त्या सगळ्यांची काळजी करतात म्हणूनच त्या निवडून आल्या आहेत असं ट्विट आशा भोसलेंनी केलं.